शिवसेना शिवसेना मग उद्धव ठाकरेंची असू देत किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची, विधानसभेला निवडून यायचं असेल तर ठाकरे नावाचं ब्रँड तुमच्या पाठीमागे लागायलाच हवं. मित्रांनो, नेमका काय आहे हा आजचा महत्त्वाचा स्पेशल व्हिडिओ. उद्धव ठाकरेंसोबतच चला, ठाकरेंशिवाय राज्यात सत्तांतर नाही, सत्ता नाही. मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या दोन वर्षामध्ये खूप मोठ्या तऱ्हेचं राजकारण झालं. उद्धव ठाकरेंचे नेते, आमदार, खासदार फोडले, शिवसैनिक फोडले. मात्र मित्रांनो, सध्या वेगळंच चित्र महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. ठाकरे नावाच्या ब्रँडशिवाय आपण विधानसभेला निवडून येऊच शकत नाही असा विश्वास सध्या या आमदारांना, खासदारांना व्हायला सुरू झाला आहे. म्हणजे त्यांना पश्चातापाची दुसरी बाजू त्यांच्यासमोर दिसू लागली आहे. यातच ठाकरेंशिवाय राज्यात सत्तांतर अशक्य आहे ही बाब देखील आमदारांच्या लक्षात आलेली आहे. मित्रांनो, म्हणजेच उद्धव ठाकरे ज्या उमेदवाराला विधानसभेला, लोकसभेला उभे करतील त्याला मतदान करायचं एवढंच राज्यातील शिवसैनिकांना आणि त्यांच्या सर्व जवळच्या सहकाऱ्यांना माहीत आहे. याचमुळे शिंदेगटातील गेलेले तब्बल चाळीस आमदार आणि दहा अपक्ष आमदार यांना आता उद्धव ठाकरेंची कमतरता भासू लागली आहे. ठाकरे नावाचा ब्रँड आपल्या पाठीमागे नाही तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस हे विरोधात आहेत. मग मतांची जुळवाजुळव कशी करायची? विरोधात उद्धव ठाकरे आणि त्यांचे शिवसैनिक. यामुळे चला आता उद्धव ठाकरेंकडे करा, चला तुमच्या पाया पडतो, आता उद्धव ठाकरेंशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही अशा विनवण्या सध्या काही नेते करू लागले आहेत. मित्रांनो, याबद्दल सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगदी काही दिवसांवरती सध्या राज्यात सर्वात मोठ्या भूकंपाचे संकेत मिळू लागले आहेत. फडणवीस यांनी हात वरी केले आहेत आणि याचमुळे शिंदे गटातील नेते उघड्यावर पडू लागले आहेत. यातच अजित पवारांची साथ मिळाल्यामुळे लोकांमध्ये मोठा संभ्रम आहे, नेमकं मतदान कोणा करायचं. यामुळे राज्यात पुन्हा उद्धव ठाकरे शिंदेगटाच्या आमदारांना हरवतील हा सध्या संदेश गेला आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, महाराष्ट्रात पुन्हा सत्ता कोणाची यावी? प्रतिक्रिया द्या.